माझं एवढंच म्हणणं असेल, येत्या पंधरा जानेवारीला जे मतदान होणार आहे ते एका युवकांना तुम्ही संधी द्या. आठशे लोकांमधले एक्क्याऐंशी गेले, ते बाकी सातशे लोकांना तरी नाराजी पत्करावी लागली. त्यामुळं काही लोकांनी बंडखोरी करायचा निर्णय घेतला. सर्वच परीक्षेला बसतात, सर्वच परीक्षेला बसल्यानंतर पास थोडी जण होतात, थोडी जण होत नाहीत. आपण पुन्हा काम करायचं, पुन्हा तयारी करायची, पुन्हा परीक्षा द्यायची. मला वाटते की नाराजी आणि बंडखोरी ही करणे योग्य नाही. ज्या प्रभागातून मी उभारलेलो आहे तिथं फुटबॉल जो आहे आणि सगळ्यात मोठे फुटबॉलप्रेमी इथली जनता आहे. क्रिकेटपेक्षा फुटबॉल हा सगळ्यात मोठा खेळ आहे. आमचा स्वतःचाही फुटबॉल हंगामीमध्ये स्वतःचाही चंद्रकांत चषक असतो. हे विजन अण्णांचं होतं की कोल्हापूरचं जो फुटबॉल आहे तो एक आंतरराष्ट्रीय दर्जावर न्यायचा. मेन गोष्ट इथं पाण्याची टंचाई आहे, तर ती पाण्याची टंचाई कायमस्वरूपी कशी मिटवली जाईल ह्याच्यावर माझं लक्ष केंद्रित असणार आहे. पहिली गोष्ट, पूर्वी प्रत्येक भागात एक एक नगरसेवक होता. आता तो चार भाग मिळून एक पॅनल केलेला आहे आणि चार भागांच्या एका पॅनलमध्ये चार नगरसेवक असणार आहेत. तर चार नगरसेवकांचं काम जे असणार आहे ते सर्व भागात ते काम करू शकतात. म्हणजे काहीही झालं तरी ते चारही लोक जबाबदार असणार आहेत. तर हे तर आपल्या सर्वांना माहीत आहे. तर त्यासाठी आपण काय केलेलं आहे की माझी संकल्पना आहे की आपण एक डिजिटल ॲप आपल्या प्रभागाचा काढावं. त्या डिजिटल ॲपमध्ये चारही नगरसेवकचे नाव असतील. ते चारही नगरसेवक जे असतील तर जी आपण कंप्लेंट रेज करणार किंवा जो म आमचा मतदार आहे किंवा जे आमचे प्रभागातले लोक आहेत, तर त्यांनी जी कंप्लेंट रेज केली त्याच्यात इमिजिएट बेसिसवर कुठल्या डिपार्टमेंटची असेल किंवा काय असेल तर त्याच्यावर आम्ही एक वेगळी टीम ठेवू. आमच्या ऑफिसमधनं ऑलरेडी तसं काम चालतं. मेडिकलची टीम वेगळी आहे, त्याच्यानंतर गव्हर्नमेंटचं काम बघणारी टीम वेगळी आहे, बाकीची लोकसमस्या सोडवणारी टीम वेगळी आहे, काही महिलांचे प्रॉब्लेम्स असतील किंवा काही असतील तर वेगळी महिला काउन्सिलिंगसाठी वेगळी आहे. तर हे जे प्रॉब्लेम्स आहेत तर त्याचं त्याचं कारण निवारण करून चोवीस तासामध्ये आपण त्याची अंमलबजावणी करू, अशा पद्धतीनं आपण ते विजन ठेवलेलं आहे. म्हणून ते आपल्या प्रभागाचं ॲप काढून सगळ्या गोष्टींची त्याच्यावर त्यातनं ते बिलसुद्धा लाईट बिल भरू शकतात, पाणी बिल भरू शकतात, अशा पद्धतीनं आपण ते नियोजन करणार आहे. तर वेल आणि डिजिटल डिजिटलायझेशनचा प्रभागात प्रभाव हा वाढवणार आहे.
शक्यतो या प्रभागात स्मार्ट प्रभाग असंही म्हटलं जाईल. जसं मी म्हटलो की अठरामध्ये मी जे स्मार्ट प्रभाग करणार होतो, तसंच ह्या प्रभागात अकरामध्ये म्हणा, तेरामध्ये म्हणा, हे स्मार्ट प्रभाग राहतील. कारण का विजन आणि कल्पना आणि संकल्प ही कम्प्लिटली ह्याचं कॉम्बिनेशन असणार आहे. तर हे कॉम्बिनेशन घेऊन, हे विजन घेऊन आम्ही या मैदानात उतरलेलो आहे. प्रचार यंत्रणा माझी सुरुवात केलेली. प्रचार यंत्रणा ज्यावेळी मी सुरुवात केली त्यावेळेला मला माझ्या पक्षाकडून ग्रीन सिग्नल मिळाला होता की तुम्ही प्रचार करा. तो ग्रीन सिग्नल ज्यावेळी मला मिळाला त्यावेळी मी चोवीस डिसेंबर रोजी माझा प्रचार झाडावरचा गणपतीतून सुरुवात केली. पण ज्यावेळेला ही Mahayuti ची युतीची ज्यावेळी सीट्स फायनल होत होते त्यावेळेला त्या सीट्समध्ये काही गोष्टी ओढाताणीच्या होत्या आणि त्या सुटत नव्हत्या, तो तिढा सुटत नव्हता. त्यामुळं तो रात्री शेवटपर्यंत माझ्या मते आदल्या दिवशी ज्यावेळी पत्रकार परिषद तुमची होती पाच साडेपाच सहा वाजता, त्याच्या अर्धा तास अगोदर तो तिढा सुटलेला आहे. त्यामुळं Mahayuti चे उमेदवार जे होते, ज्यांनी निवडणूक रिंगणात उतरण्यासाठी अर्ज भरलेले, ते जवळजवळ आठशेच्या पुढे होते आणि एक्क्याऐंशी भागातनं आठशे अर्ज जर आले असतील तर त्यात एवढी एवढी जी माणसं आहेत त्यांना कसा न्याय द्यायचा, त्या ह्या गोष्टीमुळं या Mahayuti मध्ये सगळी संभ्रम चालू होती जागा वाटपाची. त्यामुळं हा संभ्रम शेवटी युती न तुटता हा संभ्रम सोडवला गेला. काही माझे कार्यकर्ते जे असतील किंवा काही लोक जी अर्ज भरलेले आहेत, जी आठशे लोकं आहेत, एक्क्याऐंशी जणांना मिळालं म्हटलं आठशे लोकांना, आठशे लोकांमधले एक्क्याऐंशी गेले ते बाकी सातशे लोकांना तरी नाराजी पत्करावी लागली. त्यामुळं काही लोकांनी बंडखोरी करायचा निर्णय घेतला, काही लोकांनी हे करायचा निर्णय घेतला. पण मला असं वाटतं की सर्व लोकांनी ते स्वीकारावं आणि आपापल्या पक्षाशी चांगल्या पद्धतीनं काम करून पुढं जावं. कारण कसं असतं की चान्स दहातला एक मिळतो. सर्वच परीक्षेला बसतात, सर्वच परीक्षेला बसल्यानंतर पास थोडी जण होतात, थोडी जण होत नाहीत. तर तो आपला निकाल म्हणायचा. आपण पुन्हा काम करायचं, पुन्हा तयारी करायची, पुन्हा परीक्षा द्यायची, आपण शंभर टक्के पास होऊ. तर त्यात मला वाटते की नाराजी आणि बंडखोरी ही करणे योग्य नाही. आपापल्या पक्षाबरोबर कोणताही पक्ष असो, तो त्यांचा विरोधी पक्षांचा सुद्धा पक्ष असो, पण न बंडखोरी करता आपापल्या पक्षाबरोबर चांगल्या पद्धतीने राहावं असं मला वाटतं. मुळात ज्या प्रभागातून मी उभारलेलो आहे तिथं फुटबॉल जो आहे हा सगळ्यात मोठा खेळ आणि सगळ्यात मोठे फुटबॉलप्रेमी इथली जनता आहे. पेटापेटांमध्ये फुटबॉलची चुरस असते. त्या जनतेलासुद्धा त्या चुरशीची एक आवड आहे. त्यामुळं आपल्याकडं फुटबॉल हा सगळ्यात मोठा, क्रिकेटपेक्षा फुटबॉल हा सगळ्यात मोठा खेळ आहे. तर आमचा स्वतःचाही फुटबॉल हंगामीमध्ये स्वतःचाही चंद्रकांत चषक असतो, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असतो. तर हा जर हे जे विजन आहे, हे विजन अण्णांचं होतं की कोल्हापूरचं जो फुटबॉल आहे तो एक आंतरराष्ट्रीय दर्जावर न्यायचा प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी त्यांनी बाहेरून आउट ऑफ इंडिया कोचसुद्धा आणले होते स्पेनवरून, की जेणेकरून टेक्निकलिटीज काही प्लेयर्सांना मिळतील. तर ते सुद्धा आपण केलेलं आहे. आपण स्वतःची Kolhapur F C women's team पण आहे, जी आपण माझ्यामते इंडियात दोन नंबरला आहे. पण आत्ता झाली गेली तीन वर्ष आपण ते स्टॉप केलेलं आहे अण्णा ज्यावेळेपासून गेल्यापासून. पण ही जी कल आपण पुन्हा सुरुवात करतो आहे आणि ही कल सुरू करत असताना शंभर टक्के जो माझा मतदारसंघ आहे त्यातनं नवीन प्लेयर्स मला मिळतील, त्यांच्यासाठी प आमचं ऑर्गनायझेशन उभं राहील. आत्ता आमचं फाउंडेशन पण आहे, आमदार जयश्रीताई फाउंडेशन. त्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही ह्या भागात जवळजवळ एक चारशे ते पाचशे आम्ही कार्यक्रम घेतले असतील. वेगवेगळ्या पद्धतीचे आपण त्यांना ट्रेनिंग्स दिलेले आहेत, त्यांना स्वतःच्या स्वबळावर कसं उभं राहायचं हे शिकवलेलं आहे. आणि आत्ता जर हे करत असताना ह्या भागात ऑलरेडी मंगळवारपेठ म्हणा किंवा मंगळवारपेठेच्या बाहेर शिवाजी पेठेत म्हणा, संभाजीनगर या साईडला, त्याच्यानंतर टिंबर मार्केट या साईडला, या ठिकठिकाणी ज्या लेडीज आहेत, गरजू लेडीज आहेत, त्यांना आपण ऑलरेडी ट्रेनिंग दिलेलं आहे आमदारकी असताना. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या ऑलरेडी आमच्या चालू आहेत. आणि विजन एक आहे की आत्ता जो मेन गोष्टी इथं पाण्याची टंचाई आहे, तर ती पाण्याची टंचाई कायमस्वरूपी कशी मिटवली जाईल ह्याच्यावर माझं लक्ष केंद्रित असणार आहे. चारी प्र चारी प्रभाग मिळून एक प्रभाग झालेला आहे, तर चारी प्रभागांचं व्यवस्थित नियोजन पद्धतीनं काम आणि नियोजन लावून त्यांचं सुशोभीकरण करणं हेच मोठं टास्क असणार आहे. कारण पहिला भाग अभ्यास करून त्याच्यावर नियोजन लावून वेल मॅनेजमेंट करून हा भाग करणं हेच मोठं विजन आहे.